आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जुनी शेमळी. बागलाण तालुक्यातील नवी शेमळी येथील शेतकरी कुटुंबातील मनोहर वाघ यांची कन्या श्रद्धा मनोहर वाघ या विद्यार्थिनीने कै रामचंद्र भिवसन पाटील माध्यमिक महाविद्यालयात त्र्याण्णव टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली आहे. शेतकरी कुटुंबातील मुलींना शालेय अभ्यासक्रमासोबत आईला घरात मदत, वडिलांना शेतीत मदत हे सर्व करून परिपूर्ण अभ्यास सराव करून श्रद्धा वाघने विद्यालयातून प्रथम क्रमांक मिळवल्यामुळे वाघ कुटुंबियांबरोबर नवी शेमळी गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. तिच्या या यशामध्ये विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शोभना बच्छाव, शिक्षकवृंद, आई आशा, वडील मनोहर वाघ यांचे मोलाचे दर्शन मिळाले आहे. ग्रामीण भागातील विद्यालय असून देखील चार सराव परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांची प्रगती व यशाची शिखर सम शिक्षकांना समजते आणि विद्यार्थ्यांना कळते की आपण किती टक्क्यांपर्यंत मजल मारू शकतो. माझ्या या यशामध्ये माझी शाळा, आई वडील, सर्व गुरुजन यांचे मार्गदर्शन उपयोगी आले, असे भावनिक उद्गार श्रद्धा वाघ हिने काढले. या निकालात मुलींची बाजी आपल्याला सर्वत्र पाहायला मिळाली, परंतु एका शेतकरी कुटुंबातील मुलगी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होते ही त्या गावाला, कुटुंबियांना किती आनंददायी बातमी असते हे कुटुंबीय जाणू शकता. मुलगी नको म्हणणाऱ्यांनी मुलींची प्रगती बघावी आणि मुलींना आदर्श स्त्री बनण्यासाठी प्रोत्साहित करावे, असे मत श्रद्धाचे वडील मनोहर वाघ यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.